तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोड येथे फेरफार अदालतीचे आयोजन. VIDROHI SAGAR NEWS, Chhatrapati Sambhajinagar, Sillod. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले फेरफार एका दिवसात निकाली काढण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी विशेष मोहीम राबवून जिल्ह्यातील प्रत्येक मंडळ स्तरावर फेरफार अदालतीचे आयोजन केले होते. यामध्ये प्रलंबित असलेले फेरफार निकाली काढण्याचे सक्त आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले होते.
योगेश दारुंटे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार तालुकास्तरीय फेरफार अदालतीमध्ये आज मी इथं उपस्थित झालो आहे. माझा जो फेर आहे तो मंडळाधिकारी सिल्लोड यांच्याकडं 6 महिन्यापासून प्रलंबित आहे. महसूल या अधिनियमाप्रमाणे 21 दिवसात ते एका महिन्यामध्ये फेर मंजूर होऊन त्याची नक्कल शेतकऱ्याला मिळणे असा शासनाचा आदेश परिपत्रक असताना देखील माझा फेर हा 6 महिन्यापासून मंडळाधिकारी सिल्लोड यांच्याकडे प्रलंबित आहे. फेरफार मंजुरीसाठी मी अनेक चकरा मारल्या. 2-6 महिन्यापासून आवश्यक ते पुरावे, आवश्यक ते कागदपत्र सर्व काही सादर केलेले असताना देखील 6 महिने या ठिकाणी विलंब, या ठिकाणी दिरंगाई मंडळाधिकारी सिल्लोड यांच्याकडून झाली. मी अनेक वेळा विनंती केली की माझ्या फेरमध्ये पारदर्शी प्रकरण आहे, कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये वाद नाही व खोट्या तक्रारी होऊन आणि हा फेर जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवला आणि आज फेरफार अदालतीमध्ये मी उपस्थित राहून माझे मत मांडतो की तातडीने यामध्ये शहानिशा होऊन माझा फेर मंजुरी व्हावा. आणि जिल्हाधिकारी साहेबांना पण धन्यवाद देतो की शेतकऱ्यांची एक कैवारी त्यांनी एक चांगला प्रोग्राम, एक चांगली फेर अदालत शेतकऱ्यांसाठी आयोजित केली. धन्यवाद.
ते जे फेरफार आपल्याकडे प्रलंबित आहे ते निकाली काढायचे आहे. ज्या काही सुनावण्या चालू आहेत त्या सुनावण्या घेऊन त्याच्यात जे काय म्हणणं असेल त्यांनी वादी प्रतिवादीचे यांचं म्हणणं ऐकून ज्या काही तुमच्या आज निकालासाठी राखीव करता येतील त्या आम्ही तेवढ्या प्रकरणं निकालासाठी राखीव करणार आहोत.
बरं.
आणि जी फेरफार प्रकरणाची पेंडन्सी आहे ती झिरो करणार आहोत.
झिरो आजच्या तारखेमध्ये तुम्ही निकाली काढणार आहात. पण सर, आता साधारणतः किती आपल्याकडे फेर प्रलंबित आहेत आजच्या तारखेमध्ये?
आजच्या तारखेत सिल्लोडमध्ये
सिल्लोड मंडळमध्ये?
सिल्लोड मंडळामध्ये आज रोजी 47 फेरफार प्रलंबित आहे. 1/1/24ला 47 होते, आता ते कमी झाले, आज 10 फेर आहे मंडळामध्ये.
1/1/24ला का 1/1/25ला?
1/1/24ला नाही, 25ला वगैरे.
1/1/2025 पर्यंतचे प्रलंबित फेर जिल्हाधिकारी साहेबांनी तुम्हाला
25चा आहे 47 फेर होते, आज आम्ही ते झिरो करणार आहे.
आज झिरो करणार आहात. बरं, आता नेमकं आजचं म्हणजे झिरो करण्याची पद्धत काय असणार आहे आजच्या तारखेत?
काही नाही, आम्ही आमचे जे मंडळाचे तलाठी त्यांना बोलवून ते जे काही त्यांचे फेरफार जे प्रलंबित आहे त्याचा निपटारा करून त्यांचे काही कारणं असतील ते कारणं नियमाचं समजून एक तर त्याला तो फेर निकाली करणार आहे.
हां. बरं. बरं, किती दिवसापासून पेंडिंग आहे असं? जास्तीत जास्त किती दिवसापासून प्रलंबित फेड आहे आपल्याकडे अशी एखादा?
तक्रारी प्रकरणं सोडले, तक्रारी प्रकरणं सोडले तर आमच्याकडे 1 ते 45 दिवसापर्यंतच फेर प्रलंबित आहे, जास्त फेर प्रलंबित नाही.
बरं, तक्रारी प्रकरण समजा साधारणतः किती दिवसामध्ये निकाली काढले पाहिजे असं शासनाचे काही परिपत्रक किंवा आदेश आहे की नाही आपल्याकडे?
नाही,
तसं नाही. बरं.
आमच्याकडे आम्ही मंडळ स्तरावर जेव्हापासून प्रकरणं आले, म्हणजे तक्रारी प्रकरणं मंडळ स्तरावर जेव्हापासून आले आमच्याकडे, माझ्या माहितीसाठी सांगतो तुम्हाला, 3 किंवा 4 महिन्याच्या वर प्रकरण कुठलंही माझ्याकडे आतापर्यंत चाललेलं नाही.
हां. हां. बरं. जसं आता माझ्यासमोर एक आहे समजा शेतकरी की त्यांचं वर्षभरापूर्वीपासून प्रकरण पेंडिंग आहे.
माझी पोस्टिंगच तुमच्याकडे 3 महिने झाले, 12 महिन्यात मी इथं आले.
हो, जरी 3 महिने झाले असेल पण एक वर्षापूर्वीचं पेंडिंग आहे तर ते तुम्ही 3 महिन्यात अजूनही निकाली काढलं नाही.
हो, मग काढून त्याला सुनावणी घेऊन काय त्यांचं म्हणणं आहे, दोघाचं म्हणणं
हे भवनचं प्रकरण आहे.
ऐकून काढू.
मौजे भवनचं एक प्रकरण आहे, हे वर्षभरात आले. मौजे भवन, तालुका सिल्लोड, गट क्रमांक 8मध्ये.
वर्षभरापासून मी या मंडळावर नाही, हे वर्षभरापासून ह्या मंडळावर नाही, माझी नियुक्तीच माझ्याकडे प्रकरणं ते 12व्या महिन्यात आलेली प्रकरणं आहे ते माझ्या.
हां. बरं.
त्याला पण या महिन्यात आपण निकाली काढू, ह्या तारखेमध्ये निकाली काढू.
आजच्या तारखेत तुम्ही निकाली काढून समजा त्यांना फेर मग.
नाही, फेर आम्ही त्याचा निकाल देऊ एकदा आणि नंतर त्याचा फेरफार प्रमाणित करू.
हां हां. बरं, ठीक आहे. Thank you, धन्यवाद.
Thank you.